अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी निवडणुकीचे रणशिंग फुंकले. नाशिकचे नाव देशपातळीवर उज्ज्वल करण्याचा मानस - दिनकर पाटील. लोकसभा निवडणूक लढवण्याचे शिवधनुष्य जनतेच्या आशीर्वादाने उचलत आहे. जसा प्रभागाचा विकास केला तसाच विकास नाशिक लोकसभा मतदारसंघाचा करायचा आहे. आरोग्य, शिक्षण, उद्योग, सांस्कृतिक, क्रीडा सर्व क्षेत्रात नाशिकचे नाव देशपातळीवर उज्ज्वल करण्याचा मानस असल्याचे मनोगत माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी कार्बन नाका येथील छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या मैदानावर आयोजित अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी व्यक्त केले. यावेळी राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दिनकर पाटील पुढे म्हणाले, गेल्या 40 वर्षापासून प्रभागाचा सर्वांगीण विकास केला. सचोटीने जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कायम कटिबद्ध आहे. नागरिकांनी मला कायम भरभरून पाठिंबा लोकसभा निवडणुकीतही असाच दिला. भक्कम पाठिंबा राहू द्या, असंच म्हणत लोकसभा निवडणुकीचे रणशिंग पाटील यांनी फुंकले. या प्रसंगी वेदमूर्ती राजाराम खोचे, प्रसाद खोचे यांच्यासह ब्रह्मवृंदांनी शांती सुक्ताचा पाठ करत पाटील यांना दीर्घायुष्यासाठी आशीर्वाद दिला. सुरुवातीला कुटुंबियांनी औक्षण केलं. नंतर केक कापत फटाक्यांची आतिषबाजी आणि फुलांची उधळण करण्यात आली. पाटील यांचा वाढदिवस दर 4 वर्षांनी 29 फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात येतो. वाढदिवसाच्या निमित्ताने 22 ते 29 फेब्रुवारीपर्यंत तुळशीराम गुट्टे महाराज यांच्या शिवमहापुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवमहापुराण कथेचा समारोप व दिनकर पाटील यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याप्रसंगी कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी गर्दी केली. कार्यक्रमाचे आभार युवा ऊर्जा फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल पाटील यांनी मानले.